नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवायला। ह्यांचं जेवण चालू आहे। आमच्या जाऊबाईनं पात दिली आणून। जरा गोड गोड बोलायला लागले दिराला। आता दिराला त्या दिवशी माहेराला नेलतं म्हणून, हाय का नाही ग? हा हाय गटकत 2 महिने लाखात एक आणि 4 महिना दिरानं गबाळ हाणलं।
जेवा या मित्रांनो.
मागचा दिवस विसरून जावं लागतं.
काय हाय जेवणाला सांगा आज? काय खाता तुम्ही?
मी जेवताना जास्त बोलत नाही.
जेवताना आमचं ह्यांनी जास्त बोलत नाही तर, कारण त्यांचं घास कमी होतं आणि जेवण कमी जात आहे। असं तुमचं बी होतं का सांगा तुम्ही कमेंटमध्ये। जेवताना जर बोलल्यानंतर न जेवण कमी जात असेल तर काय आहे, म्हणजे माणसानं बोलायचं सोडून द्यायचं आहे का नाही? म्हणजे माणूस की नावाची चीजच नाही काय। आता कोणी एखादा पाहुणा आला तर त्याला बी बोलायचं नाही, आपलं आपलं खात बसायचं।
पाहुण्याला खाटव बस म्हणायचं, जेवायला.
हा, तर जेवायला आज आहे बघा बाजरीची भाकर, मोड्याच्या मटकीची कालवण, म्हणजे पातळ आहे रबरबीत, उसळ नाही केली, रबरबीत केलंय, कारण पातळ केल्याशिवाय ह्यांचं तर पोट भरत नाही, त्याच्यामुळे पातळ आहे। आणि फोडणीचा भात आहे बघा इकडे प्लेटमध्ये। आणि घरात जेवा म्हणलं तर गरम होतंय, उकडतंय ह्यांना, म्हणून शरा बाहेर जेवते ते। तर जेवण चालू आहे, सगळेजण जेवायला या। आणि तुमचं जेवण झालं का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि तुम्ही जेवायला काय काय बनवलंय ते बी सांगा कमेंटमध्ये। आमचं ह्यांनी लय बिजी आहे तर जेवणात, बोलाय तयार नाही तर बघते ते बघा तुमच्याकडे तेवढं।
मग आता गावात उपसा नुसतं इथं मायाबाई थोबाडापाशी करू नको.
उपसा म्हणजे खुरपायच लागतंय त्याला, आणि उपसून काय करायचं नुसतं? मी मग खुरपावच लागतोय. जरा 2 दिवस थांबा जरा, पान करू. आज मला जरा सरपण आणायचंय. स्वयंपाक आता थंडी बिंडी संपली, रात्रीचा स्वयंपाक बाहेर करावा लागतो या. आणि गॅस लय संपायला लागलाय, काय त्याला लिमिटच नाही त्या गॅसला.
सरपण तोडा इथे आपलं.
अहो त्यात ते तार गुतले, मला नाही येत काढाय.
साईडला तोडा बरं, बाहेर राहिले जाळून येते.
आणि ते तार
तार जाळून द्यायचं, तार बाहेर द्यायचं.
निघते का पुन्हा जळल्यावर तार? काढते मग, घेतलं का काढीना, लांब जाण्यापेक्षा इथलंच काढते कुऱ्हाड घेऊन. सरपण म्हणजे सरपणाचं लय आता हे चाललंय, मसाला हे चालू आहे आपला, त्याच्यामुळे लाकडं आहे ते बरं का मसाल्यासाठी, पण बारकं स्वयंपाक करायचं म्हणल्यानंतर ना बारक्या काटक्या लागते त्या. लय धडा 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 जाळ घालून चालत नाही स्वयंपाकाला, तेवढा ढुणू ढुणू जाळ घालून भाकरी हे भाजते त्या चांगल्या. हे होतंय. भाजी केली तर चालतंय यात, पण भाकरी चपात्या बाहेरच करायला पाहिजे असं मला आता वाटायला.
आता हे लवकर म्हणजे जरा लवकरच उठायचं आणि उन्हाच्या आधी बाहेर सकाळचा बी स्वयंपाक करून घ्यायचा आता. नाही म्हणजे ते काय म्हणते ते की हरभरा खाल्लं आणि हात कोरडं होऊन बसायचं, कारण इकडं गॅसला पैसे मुलकाच जाते तर या गॅस लगे पटापट सारखं गॅस संपायला लागले ते. त्यापेक्षा आपलं चुलीवर एका टायमाचं का होईना, निमार्द का होईना बाहेर करायचं आणि पुन्हा मग गॅसवर करायचं. आणि शेवटी चुलीवर चवीलाच लागतंय बरं का. पण कसं होतं या हे आतनं बाहेर बाहेर आत करायचं, त्याचाच वैताग येतो या.
अगं म्हातारा झालाय का तुम्ही?
अहो काय जवळ आहे का हिथनं तिकडं पायरीच्या खाली जायचं, हिथं बी चूल मांडू देत नाही, तिकडं जा म्हणताय मला पा कणकीकडं. म्हातारं झालंय का ते करायला लागतं ना त्यावेळेस, म्हातारा आहे का तर नाही कळतं या.
हा.
उचलायची जीवन लावायची टाळ्याला आहे.
अरे का आई माझ्या अख्ख्या घराला बाकी करून घालत होती तुम्ही बा.
ते दारातनं निघायचं ना असं वाट्यावर चूल होती त्यावेळेस.
तुम्ही बा आहे का हैवान आहे पुन्हा ठरवलं तुम्हाला कराय करतो नाही तुमची टकोर खाऊन पाहिजे तो.
असू द्या. नवऱ्याचं कधी बी कधी बी झालं तर तुम्ही बघितलंय का नवरा कधी माझ्याशी गोड बोललाय? हा एवढा सण नाही, एवढा सण सुद्धा गेला टाकून दिले आणि बोलण्याशिवाय दुसरं काही येतच नाही.
मग नाही टाकून दिली तुला.
जरा उईसो काही एवढं कुरगुळी घावली का त्याला ताणून लगेच त्या वरडायचं आणि आरडायचं कालवा करायचा नाही. नवरा आहे ती कसं वाटाय नकोय मग त्याशिवाय तर हसताय अजून.
खापात पात खाई
खावा एकटंच.
आईनं रात्री तांबे सुद्धा भरून दिला नाही.
तुम्ही खाऊन जाताय जेवण करून तिकडं, कसे देईल तुम्हाला टाइम भरून? बिसलरीचं पाणी पिताय तुम्ही, तुम्हाला साधं लोकांच्या तृप्ती वाटतं मी.
लय मोठं बोल नको तुझं.
मोठं बोल नको माझी. जाऊ काय गाडीतलं बिसलरीचं बॉक्स? बाहेर गेलं का बिसलरीचं पाणी लागतंय, त्यांच्यातलं पाणी पिल्यावर आजारी पडतं या. मी मोठं बोलते अजून.
बघ मेहंद्या.
काय माहिती मला हे खवडं खवडं आल्यावर झालंय हाताला. पोरांनी बी आज हिना कारण सगळ्यांनी शाळा बुडवली, उठलीच नाही ती लवकर. शनिवारची शाळा आज सकाळची हाया आणि एक सुद्धा लेकरू गेलं नाही, कालवा करत बसले ती. काय उडकते घरात ग?
हुडकते की तुझ्या घरात काय काय आहे ते?
हा
काय काय आहे ते हुडकते ना.
अनु का मॅडम सारखी बसली? ये इकडं, इकडे घे.
बरं. तर मित्रांनो, काय तुम्हाला खरं वाईट वाटतं बरं का, माणूस असं इतकं नवऱ्यासाठी करायचं, झटझम करायची, कुठे एक रात राहायचं नाही, रात उचलायची नाही, जायचं नवऱ्यासंग, यायचं नवऱ्यासंग, नवरा म्हणल तसं वागायचं, आणि तरी बी नवऱ्यानं असं टाकून दिले आणि बोलायचं. म्हणजे बाईच्या जीवनात अर्थच नाही, अर्थच नाही.
अगं जेवू दे की बाया, तू तर टेन्शन द्यायला बसतोय माझ्यापाशी.
टेन्शन मी तुम्हाला कशाला देते? तुम्ही देऊन झालं की आता मला टेन्शन.
उडीत ना.
का आता माझी घाण येत असेल उठीत ना?
बडा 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 लावलोय माणसं.
मी जवळ बसल्या जेवण जात नाही त्यांना. बरोबर आहे, बोलल्यावर जात नव्हतं नव्हतं, आता बसल्यामुळं बी जेवण जाई नाही. खावा बाया, टोपलं हाय तर कडई हाय कालवणाची, घ्या खावा. माणसाला काय आहे म्हणतं असं आहे की कधी बी झालं तर टाकून दिले आणि बोलणं. कवा बी झालं तर असलं कधी गोड बोलत नाही तर दोन शब्द. हे असं ती तसं ती तसं हे असं, बायकोची किंमत नसल्याने करते आता. कोण आहे मागा? कुठे आहे? जाऊ द्या मित्रांनो, तुमचं काय चाललंय सांगा कमेंटमध्ये. आमचं काय हे रोजचं आहेच, एक दिवशी गोड बोलायचं, एक दिवशी असं बोलायचं, चालूच आहे आमचं. आणि काय आमचंच आहे, काय एका दिवसाचं नाही, सवय लागून गेली आहे. तेवढंच रुसायचं फुगायचं आणि पुन्हा अजून नवऱ्यासंग बोलायचं. शेवटी काय हो, बाईचं जीवन तसं असतंय, किती बी काम केलं तर कोण केलं म्हणत नाही, किती बी त्यांच्यासाठी केलं तर कोण केलं म्हणत नाही. काय काम करते म्हणते ते अजून वरनं. काय आमचंच आहे, आजचं नाही नवं, रोजचंच आहे. एक दिवशी पण नाही असं की बाई बाबा माझ्या बायकोनं आज लय काम केलं, बायको माझी कामानं कटाळीन, कधीच नाही, एक दिवशी पण नाही. आ तसं बोललं म्हणजे बायको नाही का हवेत उडं बिडल, टुमणं मारल्याशिवाय तर बायको जाग्यावर बसत नाही. का बघती ग? हा
मला फुलं झुबं घालायचं होती का? घालते का? मला बसत नाही तर मला घालायचं नाही.
घाल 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 की.
हम्म.
पहिलं कानातलं काय केलं?
पहिलं कानातलं आहे की तेवढं काढून.
पोरं आहे ती खेळते ती इकडं. अंकिता अभ्यास करा जरा, शाळा बुडवली ती बुडवली, अभ्यास तर करा. रात्री पुरगी 1-1.5 वाजूस तर झोपत नाही आणि सकाळी लवकर उठत नाही.
मोबाईल बघते काय?
नाही माझी चुकी झाली, काल मी जाताना मोबाईल इथं घरी ठेवून गेली का नाही, त्याच्यामुळं त्या पोरीनं मोबाईल यूज तर आम्ही मोबाईलच बघत होते.
रात्रीचा पण उशिरा प्रवास, डोकं ही जड जड आलं तर झोप नसली का नाही जड जड. मग सकाळी उशीरपर्यंत जरा झोपली होती, पण तरी बी माझं जड जड आल्यासारखं झालं हे डोकं ही. जागरण झालं ते म्हणजे डोळा असा म्हणून थोडा बी झाकला नाही. आता म्हणलं उशीर झाला आहे, उशिराचा प्रवास करायचा. आपण झोपलं तर नवरा पुन्हा म्हणाल मी गाडी चालवतो, बायको कुशाल पसरले. त्यापेक्षा नवऱ्यासंग जागत आले, गाणे बिणे गाडीत लावून हे करून. चला मित्रांनो, झालं का जेवण तुमचं सांगा. माझं झालं जेवण बरं का. मग चाल हे नवऱ्याच्या आधी जेवण बसते अजून. नवऱ्याचं असतंय निवांत काम, निवांत आंघोळ, स्वयंपाक झालं का आपलं जेवायचं, लेकरं बाळ खाया घालायची आणि आपण बसायचं. जेव्हा जेवतील तेव्हा जेवतील.